महाराज चषक कबड्डी स्पर्धेमध्ये पुरुषांच्या अंतिम लढतीसाठी पात्र ठरलेला संघ आहे पुणे ग्रामीण. अभिनंदन पुणे ग्रामीण.
खरं तर याच्या पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी, अंतिम सामन्यासाठी आदरणीय दादांसमवेतच अनेक सन्माननीय अधिकारी सोबत आमचे विशेष अतिथी म्हणून अर्जुन पुरस्कार विजेते तीन सन्माननीय मान्यवर उपस्थित आहेत. त्यांचं मी बारामती
एक अतिशय बेहतरीन डावा कोपरा रक्षक मुंबईचा संकेत सावंत.
टीम आपण तिथे थांबायचे.
जगतापजी,
येस, अभिनंदन. खरं तर मुंबई शहर पश्चिमचं दुहेरी अभिनंदन करावं लागेल सर, कारण महिला आणि पुरुष दोन्ही संघ अंतिम फेरीमध्ये पात्र ठरलेले आहेत. अभिनंदन, जोरदार टाळ्या या दोन्ही संघांसाठी. आपण अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळवलेला आहे. आता आपण पुढे जात आहोत. अंतिम सामना सुरू होण्यापूर्वी मंचावरचा कार्यक्रम आपण सुरू करत आहोत. मी विनंती करणार आहे महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे सर कार्यवाह बाबुरावजी चांदेरे या एकूणच आजच्या समारोप सोहळा, पारितोषिक वितरण आणि अंतिम सामन्याच्या दृष्टीने प्रास्ताविक करतील. बाबुरावजी चांदेरे.
नमस्कार.
सरकारचा हा एक मोठा पुरस्कार विजेते अर्जुन अवॉर्डी या तिन्ही आपण सन्माननीयांना विनंती करतोय. आदरणीय दादा, आपल्या शुभ हस्ते सन्मान करूया.
यांना देखील विनंती आहे, आपण व्यासपीठावर उपस्थित राहून सन्मानाचा.